दवाखान्यात गेलो, लोक मध्ये धावपळ करत असते, पण बाहेर येऊन असं निवांत झाडाखाली असं बसते. तर थोडासा विसावा धावपळीच्या ह्या आयुष्यामधून. कुणी पेशंट असतंय, कुणी पेशंटसोबत आलेलं असतंय, पण इथं निवांत आपल्या गाड्या लावून थोडा का होईना विसावा घेते. तर भारी वाटतंय त्यांना. कधीतरी असं वाटतंय की हे स्वर्ग आहे, बाहेर येऊन जेवण करणे असेल, ह्या झाडाखाली बसणं असेल, ह्याची किंमत मलाही माहिती आहे. ज्यावेळेस आपला पेशंटमध्ये असतंय, आपण पेशंटची वाट बघतो, मध्ये लय दागदुग असती या चिडाचिडी असती, बाहेर येऊन रिलॅक्स बसल्यानंतर भारी वाटते. सगळ्यासोबत इथं बसून मी पण जेवण केलेलं आहे. आता लेकरू इथं निवांत बसून जेवण करायला आहे, सुकून वाटतंय. पेशंटलाच कधी जर हुकून चुकून बाहेर जर आणलं तर त्याला स्वर्गात आलेलं वाटतंय. झाडाची किंमत ज्यावेळेस आपण खरंच संकटात असतो त्या टायमाला आपल्या निसर्गाची असेल, माणसांची असेल, जे खरंच आपल्यासाठी कारण आहे त्यांची आठवण येते. तसं ह्या झाडं आहेत, निवांत बसून लोक जेवण करायला. तर प्रयत्न करा एखादं झाड लावण्याचं. चला, धन्यवाद.